एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. अशा प्रकारे रामाच्या सामर्थ्याने युक्त अशा रामरक्षेचे जो पठण करील तो दीर्घायुषी, सुखी, पुत्रवान, सर्वत्र विजयी आणि विनयसंपन्न होईल. पातालभूतलव्योम चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. पाताळ, भूमी व आकाशात संचार करणारे कपटी आचरणाचे लोक रामनामाने रक्षण केलेल्या मनुष्यास डोळ्यांनी पाहू शकत नाहीत. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. हे राम राम, रामभद्र अथवा हे रामचंद्र असे स्मरण करणाऱ्या मनुष्यास पाप स्पर्श करीत नाही व त्यास सुखोपभोग आणि मोक्ष प्राप्त होतो.